हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? आज आपण चाललो आहे जुमेरा पब्लिक बीचला आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे खूप सारे विलाज आहे आणि खूप शांतता होती. तर आम्ही टॅक्सीने गेलो आणि तिथे बघितलं तर कोणीच नव्हतं जास्त. इथे मला बोगनवेल दिसला, खूपच छान होता. तर आपण आलो आहे आता जुमेरा बीचला. इथे तुम्हाला आता एक मी ॲरोनी दाखवलं आहे, ते एक्सटेन्शन आहे जुमेरा बीचचं. तिथे खूप सारे असे बिल्डिंग्स बांधले आहेत आणि हा इतका सुंदर सनसेट होता तिथे, खूप छान वाटत होतं. खूप ऊन आणि ह्युमिडिटी खूप होती, बट सनसेट पाहून आम्हाला खूप चांगलं वाटलं. आणि वेदांतलासुद्धा अथांग समुद्र दाखवला आम्ही. तर हा एक छोटासा टाईमलॅप्स आहे, खूप सुंदर.
पाणी हवं पळलं तर टेस्ट पळायचं. हम्म,
तर थोडा अंधार पडल्यामुळे इथे लाईट्स चालू झाले आणि लाईट्समुळे खूप चांगलं वाटत होतं. इथे तुम्ही बघू शकता, एक करक टी म्हणून दुकान आहे, तिथे चहा मिळतो. आणि जे ब्ल्यू हाऊसेस आहे ना, तिथे पेड तुम्ही शॉवर घेऊ शकता. दुबईमध्ये, पूर्ण यू एमध्ये पाणी फ्री नसल्यामुळे इथे जो फ्री त्या पाण्याचा जो टायमिंग आहे तो अप टू सेवन पी एमच आहे. सो इथे त्यांनी अवेलेबल केलेलं आहे पेड सर्व्हिस. तर अशी होती आमची एक जुमेरा बीचवरची संध्याकाळ. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. Thank you for watching.